आदिती आणि भक्ती, पहा तुमच्यासमोर किती त्रिकोण तयार केले आहेत आपण?
तीन.
तीन त्रिकोण तयार केलेले आहेत. तुम्हाला कोणतेही तीन पेन उचलून पाच त्रिकोण तयार करायचे आहेत. किती?
पाच.
पाच. कोण पहिला प्रयत्न करणार? आदिती प्रयत्न करणार. दाखव आता आम्हाला कसे तयार झाले तुझे पाच त्रिकोण. दोन, तीन, चार. चारच त्रिकोण तयार झाले. आपल्याला त्रिकोण किती तयार करायचे आहेत?
पाच.
पाच. ठेव पुन्हा जसे होते तसे पेन. आता भक्ती, तू प्रयत्न कर. चल. एक, दोन आणि तीन. शाब्बास. आता त्रिकोण कसे पाच तयार झाले ते दाखवा मला.
एक, दोन, तीन, चार, पाच.
मोठा एक, पाच. व्हेरी गुड, शाब्बास. भक्तीसाठी टाळ्या वाजवा. छान.